चला यूट्यूब फॅमिली, आता तुम्हाला माहिती आहे, आता आपली इथं भुईमुगाची निंदणी चालू आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. आणि आता सकाळी आई जाऊन आली, पाहून आली. आता मी पण जाऊन येते. आणि जरा ऊन खाली झाल्यानंतर मग मी खुरपायला जाणार आहे. तर आता काय करताय, चला. आज निंदायला तिघी जणी दिसत आहे, चालू आहे त्यांचं काम. किती झालं आहे पाच तिघी जणी दिसत आहे. आणि सगळं तर हे पहा झालेलं आहे खुरपून आणि एकच वाखा राहिलं आहे. तर हे बहुतेक आता आज होऊन जाईल. हा एवढं राहिलेलं आहे याच्यात भुईमुग. आणि अजून आपल्याला हे लसूण पण घ्यायचं आहे खुरपून जरा, आणि राहिले ते तिकडचं. आज कोण कोण फुलं यायला लागलेत बरं का. हे बा, हे काही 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 यालाच दिसतंय, बाकीच्या याला नाही. एक दोन एक दोन याला याला आहे, याला आहे. आज कोण कोण आलं?
बाई, अहो, आज होऊन जायचं म्हणून या म्हातारीला आणलं काय?
ते नाही आले का मनीषा ताई? हा का, हा ह्या होय. त्या दिवशी नंबर देऊन गेल्या मला. मनीषा म्हणत होत्या की कॉल कर म्हणून. तर म्हटलं अक्का त्याच नाही आहे, तर मग काय करू कॉल, म्हटलं अक्का आल्यावर करते. हां, 1:30 वाजले. जेवायची सुट्टी ना?
उठतील ना आमची सारे 2 वाजता.
हां, जेवायची सुट्टी होईल ना आता.
तू केलं का जेवण?
हा, 10लाच 10लाच जेव. दुपारी नाही जेवत नाही.
काय भाजी खाल्ली आज?
नाही, लांबी रुंदी रुंदी लांबी तर आहे तेवढीच आहे, पण मग रुंदी वाढत चालत आहे, मग वजन आहे वाढत, आणि मग वजन वाढलं का कंबर आहे दुखते. चला आता झालं, आता काही नाही. आता आपल्याला हे पण खुरपून घ्यायचं आहे बरं का. थोडं राहिलं आहे 4 सारे, तर आज होऊन जाईल. लाल मोहरीची मेथी तिथे मोहरीचे पानं आले होते. म्हटलं मोहरीच्या पानांचे भजी पण करतात, म्हटलं करून पावा.
मोहरीच्या पानाचे कसे करायचे ते?
हा,
कापून का?
बारीक चिरून त्याच्यात बेसन पीठ, तांदळाचं पीठ टाकून, लाल तिखट वगैरे काय आलं लसणाची पेस्ट टाकून करायची.
हा का?
कधी नाही खाल्ले मी अजून, म्हणजे बघणार होते पाणी लागेल का?
करून का? मोटर चालू असेल ना?
हा, सगळं स्वच्छ झालं ना?
मग
हा ना, मग तेच म्हणून तर, नाही तर मग आमच्याकडनं काही एवढं नीट नसतं झालं. अक्का म्हणे की चांगलं करून घेऊन त्यांच्याकडनं.
बाईला म्हणलं पाण्याची कळशी इथं वाफेवर आणले, पाणी प्यायलंय वाफ्यावर.
ते गरम झालं असं पाणी आता तिथं ऊनच.
आम्हाला दोघींना झालं नसतं मनीषा.
हां, बरोबर, कारण आता 1:30 वाजलाय म्हटल्यानंतर मग काय.
मग मी तेच सांगू राहिले, आम्हाला आम्ही कामं करतो रोज, आम्हाला माहिती आहे.
म्हणजे चला, आज आता हे सर्व होऊन जाईल, कारण आज तिघी जणी आहे. आम्ही येणारच होतो करायला, पण ते दुपारी येणार होतं. मला आहे ना दुपारच्या उन्हाची खूप ॲलर्जी, म्हणजे मी कधी काम करायचं ठरलं तर एकदम सकाळ सकाळी, नाही तर एकदम संध्याकाळी, म्हणजे जवळजवळ 4च्या पुढं. पण मग हे दुपारचं ऊन घ्यायचं ठरलं की तो पूर्ण अंगाची लई लई होते, जरी किती आपण घातलं तरी सनकोट वगैरे तरी पण. त्याच्यामुळे मग मी दुपारीच येणार होते. पण मग आता ह्या आता नाणी आल्या, मग झाले आता ते एक एक दोघींना आणखीन एक जोडी झाली आणि मग काय आता होऊन जाईल आजच्याच, नाहीतर मग पाहू दुपारी दुपारी 3-4ला तर मी येतेच. आणि म्हटलं आता जाऊन या, पाणी लागतंय का काय, पण माझ्या लक्षातच नाही आलं की मोटर चालू आहे आपली तिकडं विहिरीची आणि इकडं पाणी चालू आहे.
लाईट आहे.
त्याच्यामुळे आता हे काय त्यांना पाणी जर लागलं तर इथूनच घेते डायरेक्ट. आणि कळशी पण हे इथंच आहे, पाणी जरी गरम झालं तरी मग हे इथून घेते. आणि पाणी पडू राहिले आपल्याला अजून. आता हे जे आहे ते हे निंदून झाले आज, म्हणजे त्याच्यानंतर 8 दिवसांनी जेवायला बसते ना, आता त्यांची एक सुट्टी होईल जेवणाची.
पाणी द्यायचं.
किती भारी दिसू राहिलेलं आहे हे, असं खुरपलेलं किती छान वाटतं. सकाळची इतकी थंडी असते आणि दुपारचं खूप ऊन लागतं असं आहे, आणि असं वाटत नाही की हिवाळा आहे म्हणून दुपारी. इकडं काढून ठेवली मी. विटॅमिन कमी असलं का मग दुखतं. मी गोळ्या घेऊन मला जवळजवळ 7, 8, 9 महिने झाले, पण मग मला काही फरकच वाटेना. आणि मग प्रत्येक वेळेस वजन करायला जायची ना, तिथं 2-2 किलो वाढायचं. म्हटलं मग ते आणखीन दुखायचं, पाहिजे आणखीन कंबर जाम व्हायची. मग सोडलं तर ना मग आपली घरच्या घरी एक्झरसाईज करते. एक्झरसाईज नाही म्हणा, आपले फक्त हातपाय जरा थोडेसे ताणायचे. सकाळी वॉकिंगला जाते. वॉकिंग म्हणजे काय 10-20 मिनटाची भरभर चालायचं.
आता वाटायला दिसत नाही.
नाही ना, मग इकडंच भिडते ना आता, इकडंच भिडले आता. हा, लई हसरी.
ते असं राहतं, आपल्याला आवड म्हणजे देवाला आवडत का रे बा?
हा, खरंच ना, असं वाटलं नाही मला. आत्ता तिची आठवण आली. साचीवाणी दिसायला ना श्यामल, तुम्ही पाहिली नाही का?
पाहिली मग.
<laughs>
एवढं काय म्हातारीच्या ध्यानात राहिलं.
मग मी कधी भावड्याच्या लग्नात पाहिली. मी सुरेखा संग आल्या हसायची आणि बोलायची ना. मग सुरेखाला म्हणलं, कोण आहे ग सुरेखा? म्हणे पप्पूची बायको आहे. मला पप्पू काय कळानच बरं का. मग मग ती नाना काकाची तुम्ही तेव्हा पाहिली होती मी. लय बोलायला लागायचं, हसायची लय बाई, हसरा चेहरा आहे तिचा.
हा, हसूनच सगळ्यांशी मिळून मिसळून असं एकत्र जेवायची. तिला आहे ना हे भाचे हे जे आहेत ना हे सर्व सोडून ते काहीच नाही बरं का, डायरेक्ट कुस करायची आणि सगळे तिच्या राडा बसायचे असे ताटाभोवती आणि खात बसायचे. <laughs> मग आम्ही पण बसायचो कधी कधी, पण लय हसरं खरंच ना. ओ काढावं मेहंदी काढावं, बळच हात घ्यायचा पुढं आणि मी मेहंदीला हात, मेहंदी काढा, बळच भरायचे बरं का हात. रांगोळी रांगोळी हमखास राहायची तिची दारापुढं, म्हणजे सारवलं का मग ती मस्त अशी रांगोळी काढायची छान. सगळ्यात मेहंदी आणि रांगोळीत हुशार. आता काकीचं राहिलं तेवढं आणि यांचं झालं, पोचल्या बरोबर इकडं. आणि आता काय राहिला तो एक वाफा आणि राहिलं हे इकडचं खुरपायचं. हा अजून लसूण पण खुरपून घ्यायचा आहे डबल.
बाई, कंबर दुखत ग.
झालं आता 2 वाजले, जेवायला घ्या ना आता, तुम्हाला जेवायचं असेल तर. म्हणजे 10-15 मिनटं आहे बाकी 2 वाजायला. बाई 30-35च्या पुढं 40च्या पुढे गेली का कंबर दुखणी राहतेच. पाड दुखणं, पाड दुखलं म्हणजे कंबर दुखली.
माय ना तुला सांगायचं कमी वयात कितीचं ऑपरेशन झालं.
आता हा जो आहे त्यांचा वाफा, आता हे 2 वाजले, 2 वाजेपर्यंत यांचं झालंय. याच्यातले चंदन बटवा आहेत ना, हा हे चंदन बटवा ठेवलेलं आहे त्यांनी. हे बाबा चंदन बटवा आत्ताशी समजलं बाई. इथून मागं मी तर ते चिलीच्या भाजीला समजत होते चंदन बटवा. आणि बाजारात गेले होते ना तर तिथं त्यांनी चिलीची भाजी म्हणण्याऐवजी चंदन बटवाच म्हटलं होतं, त्याच्यामुळे ना मग मी इथून मागे ना अशी समजत होती ती जी मी पाहिलेली ती, याला समजत होते मी चंदन बटवा, चंदन बटवा. हा आता याची भाजी करून मस्त पाहणार आहे. आणि किती भारी दिसते ना हे पोपटी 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 भुईमुग आणि याच्यामध्ये लाल लाल आणि त्याच्यातही खूप मस्त खुरपलेलं, किती भारी दिसतं खुरपलेलं, छान वाटतं.
आले जाय ना.
आता हा एक वाफा राहिला आहे आणि याच्यामध्ये ना खूप काँग्रेस आहे, काँग्रेस काँग्रेसच जास्त आहे. ते त्याच्यामध्ये पण भरपूर काँग्रेस होतं, ते भरपूर ते सगळं काढलं काँग्रेस. आता घ्या तुम्ही जेवण करून.
बरी ती वांग्याचं.
हां तुम्ही
कोरडा भोपळा वाला शेंगा.
अरे बापरे, दोन दोन भाज्या तुम्हीच केल्या? हो हो.
चल जेवायला.
नाही जेवा.
चला ना.
तुम्ही काय आणली?
शेवगे शेंगा.
जेवा जेवा जेवा. माझं एक टायमाचं जेवण राहते.
नाही का?
हे जेवायला बसले आणि मी घरी जाऊन येते. तर जेवण झालं त्यानंतर आता लागलं ते इकडं आणि हा राहिला वाफा अक्का आली. आता ह्या दोघी जणी लसणाच्या वाफेत बसल्या आणि ह्या दोघी जणी बसल्या इथं. हा भुईमुगाचा वाफा आणि आता बाकीचे ते तेवढे बी टोचलं होतं, नंतर बी लावलं होतं, मग ते उतरत असन आणि ते साधे शेंगदाणे लावले होते, असं झालं ते.
तसं हां, दुकानातले.
भुईमुगाच्या शेंगा घरच्या होत्या ना?
शेंगा नाही नाही नाही, मागच्या वर्षी नाही केलं.
झाल्या मावशी तुमच्या?
3 वर्ष झाली. काळ्या.
हा, आम्ही तोडाय नव्हतं येत का?
कशाने?
ते एका जागी वगैरे नव्हतं घातली का पाल्याचा?
कुबल्या असते, मुबल्या झाल्या असत्या. काय बाई, गेला काम लई.
ते पिवळं होईल.
काय?
ही कोथिंबीर.
धने यायचा काय टाइम होईना आणि काय पिवळं?
लागते आणि पिवळी पडणार.
कसं काय?
कमून काय, वातावरणामुळे. त्या तिकडलं सारं पाहिली कशी पिवळी जाईल.
पण आता कुठं धुकं बिक आहे?
उलट येसलंच ना ती कांदी कोसणार. धुके नाही ना, काय काय लसूण खराब झाले लोकांचे. लसूण कधी लावायला असतील मावशी?
नवरात्र.
नवरात्रामध्ये.
निंदी काय म्हणते?
त्या दुसरी का खुरपणी म्हणत्या.
आपल्याकडे निंदी म्हणते ना.
हा, गावगावची पद्धत राहते.
आपल्या भागामध्ये, आमच्या भागामध्ये याला हे जे आहे ते हे गवत काढायचं, याला निंदी म्हणतात. पण आता काही काहींना समजावं म्हणून मग मी खुरपणी पण असं बोलते. गाणं म्हणा ना.
काय गाणं म्हणू बरं, मला याय ना गाणं. हा तर म्हणे माय का मोबाईल आहे का गं बाई? हा?
तुमच्याकडे मोबाईल नाही आहे?
जात्यावर.
वेळच कुठे आहे बघायला, बरोबर की नाही?
मग.
जनावर आहे, किती शेती आहे?
किती मस्त 2-4 एकर.
जनावर आहेत, शेती आहे. शेतात काय काय केलंय?
काय मकाची सगळी, काय करते?
हा बाई, बरे.
जनावरांचा चारा.
आम्हाला मका करायचा होता, पण काही पाण्यामुळं नाही केलं.
मावशी, बोर चालू आहे, विहिरीतलं पाणी कुणी जात नाही ना?
एक अर्ध्याला फुलं आलेले फक्त इथं आले असं. बाकीचे अजून आता येतील.
आता लय लवकर गवत यायला.
असे ठिकठिकाणी असे पाचव ठेवलेले, असे एकदम मस्त असे रत्नासारखे असे आणि किती छान असं उन्हामध्ये चमकत आहे. इतकं छान वाटतंय, इतकं मस्त, कारण सगळं आता हे निंदलेलं आहे आणि पूर्ण हा भुईमुगच आणि भुईमुगच दिसतोय.
A few moments later.
आज भुईमुग निंदायचा तिसरा दिवस आहे आणि तुम्हाला मी घेऊन गेले तिकडं दाखवलं आणि आता संध्याकाळ झाली आहे. आणि मग मी आले आता, म्हटलं तर हे जे आपलं आहे ते तिकडचं काल मी स्वच्छ केलं सर्व तिकडचा परिसर. आणि आता हे जे आहे ते ही गुलछडीची ही बाजू आहे, आपण केलं होतं दिवाळीमध्ये.
दिवाळीच्या अगोदर आपण याला एक मस्तपैकी असं छान रोपं लावण्यासाठी छानपैकी असं आळं केलं होतं. आता इथं गवत झालंय, आता हे करते साफ. आता हे पण निंदून घेते मी. आणि हे आहे चमेलीचे, ही आहे शेवंतीचे फुलं. आता हे बघितले, खूप फुलं बघितले तुम्ही, हे की नाही? मी फुललेली पण दाखवली, खूप इथं फुलं होते. आणि आता ते फुलं तर वाळले आणि आता त्याचे काही कळ्या पण येत नाही आहे. आता कळ्याचा मोसम पण गेलेला आहे याचा, त्याच्यामुळं आता हे आता आता काही जास्त नाही, आता काही एवढे भरघोस शेवंती दिसत नाही आहे. चार पाच चार पाच फक्त फुलं डोकावत आहे आणि बाकीचे सगळे असे फुलं वाळून गेलेली ते. आणि आता हे जे आहे ते हे मी इकडं हे जे गुलछडीचं सगळं आता मी काय करू राहिले, निंदून घेऊ राहिले ते. आता एकदा साफ झालं मग बाहेरचं तिकडचं मग बघायचं. आता तिथं माती लावून सगळं पुन्हा या आळ्यांना छानपैकी करून घेते. आता साफसफाई म्हटल्यानंतर घरातून केली पाहिजे, पण मी बाहेरची पहिली करते <laughs> आणि नंतर घरातली करते असं आहे. आणि इथे ना याच्यामध्ये माठाची भाजी जशी तिथं सापडली ना, माठाची भाजी भरपूर आहे, तशी इथं पण भरपूर माठाची भाजी सापडली. मी बरीच उपटून दिली, नको म्हटलं खूप गर्दी गर्दी, कारण आता इथं गुलछडी पण आहे, शेवंती आहे, पुन्हा हे लिलीचं झाड पण आहे, ते लिलीचे रोपं पण आहे ते, तर लईच गोंधळ नको काढू राहिले. तर तिकडचे आहे ते पुरेशी होऊन जाईल. आणि इथं असं मोहरीचं सुद्धा मस्तपैकी असं <laughs> न लावता आलेलं, न लावता आलेलं आहे आणि याला शेंगा पण लागलेल्या ते.
हे पहा, हे मोहरीचं.
तर हे असं आहे. आणि हा एक असं आहे, हे रानफुलाचाच प्रकार आहे हा मोहरी. आता याची काय होईल तेवढी मिळेल. इथं आहे हे काय इथं आहे, हे पण ही माठाची भाजी इथं पण भरपूर उगवलेलीच आहे, पण मी बरीच उपटून देऊ राहिलेली आहे. तर ते इकडचं राहिलं आहे, इकडचं मी काय करू करते आता.
निंदून घेते मी.
आणि आता ही अशी माती लावून दिली पुन्हा चांगल्या पद्धतीने, म्हणजे मग पुन्हा पाणी देताना मग एकदमच दिलं तर पूर्ण द्यायचं असं. आणि ही शेवंती, आता शेवंतीला काही एवढे फुलं नाही आहे, येतात तर दोन चार दोन चार दोन चार येतात असे. आणि ही फुलं अशी वाळलेली, पण ही जरी वाळलेली असली तरी त्याचा सुगंध त्यांनी काही सोडलेला नाही आहे. कसं मस्त असं सुगंध येतो, हात माझे तर मातीचेच आहे, म्हणजे वाळलेल्या याच्यासुद्धा सुगंध आहे बघा, खूप छान असा वास येतो याचा. हे लिलीचे आहेत रोपं, हे पावसाळ्यातच इथं विशेषतः मला आहे ना हे लिलीचे फुलं आहेत, हे पावसाळ्यात ज्या वेळेस असतो ना, पाऊस होतो ना, त्यावेळेसच हे फुलतात. इतर वेळेस किती पाणी देऊ तर ही लिलीची फुलं येतच नाही. काय असं ते पावसाच्या पाण्याचा काय तो गुणधर्म आहे ते माहिती नाही.
चला, आता मी हे सगळं घेते करून. आणि आता जवळजवळ महिन्याभरपासून तुम्ही तर माझं नुसतं टायटल याच्यावर भुईमुगाचं भुईमुगाचंच पाहत असतील. पण जोपर्यंत आता ते भुईमुगाचं पीक निघत नाही तोपर्यंत माझ्या प्रत्येक व्लॉगला भुईमुगाचंच टायटल राहील. आणि काय आपण आता वावरात जे आहे ते दाखवणारच. नुसतं म्हणजे आपण आपल्या वावरातलं दाखवतोय ना. हे कसं आहे, आपल्या नातेवाईकांना बघायचं असतं की काय चालू आहे वावरामध्ये कामं, कोण काय करतंय, याच्यासाठी ते व्हिडिओ असतात. आणि त्याच्यामुळे ते सगळं भुईमुगाचंच आहे. आणि आमच्यातली सगळी नातेवाईकांचे म्हणजे शेतीशी निगडीत जास्त आहे आणि मग हीच आवड बघण्याची सुद्धा. त्याच्यामुळे जरा ओलसर आहे आणि ही माती ना अशी छानपैकी लावता पण येऊ राहिली ते. यावर्षी आंब्याला काही मोर नाही जास्त आणि आता पानगळही सुरू झाली आहे. भरपूर पानं पडतात. रोज सकाळी झाडलं तरी आहे ते संध्याकाळी जेवढे आहे ते तेवढे होतात. अजून अजून जर आता सागाची जर पडायला एकदा सुरुवात झाली ना तर ती काही मे जूनपर्यंत चालू. चला, आता मस्त झालं हे निंदून आणि आता छानपैकी दिसू राहिले हे, नाही तर हे दिसतच नव्हते. हे माठाची भाजी न गवत त्याच्यामध्ये ना हे जे याचं रोप आहे हेच दिसत नव्हते, गुलछडीचेच रोपं दिसत नव्हते ना. आता याला फुलं कधी येतील काय माहिती, अजून तर ते मोठेच नाही आहे. जोपर्यंत असं एवढे मोठे मोठे होतात तेव्हा ते त्याला फुलं यायला लागतात. चला, आता तिकडचं आहे ते भुईमुगाचं पूर्ण निंदून झालेलं आहे आणि आता हे जे आहे गुलछडीचं मी ते पण आता पूर्ण साफ केलेलं आहे. आता मी म्हटलं की चला आता काहीतरी सिंपल बनवूया आणि संध्याकाळचं विशेष म्हणजे मी सिंपलच बनवत असते किंवा ज्वारीची भाकरी असं असं असतं. तर आमच्या पिल्लीला पण भूक लागलेली आहे, तर तिच्यासाठी मी चपाती वगैरे करून ठेवणार आहे आणि मी माझ्यासाठी मसाले भात. तर चला, माझ्या पद्धतीने मी मसाले भात कसा बनवते तुम्हाला दाखवते. मसाले भात नाही खाणार का गं पिल्ली? पिल्लीला मसाले भात नाही आवडत, पण पोळीची सवय लागलेली आहे तिला, पोळी आणि बोंबील आता ती मस्त करून देते. अर्थात पिल्लीसाठी मी आता आहे ना हे पीठ मळून ठेवलं आहे, पण मला बनवायची तर खिचडी. तर मग बघा मी आता काय काय साहित्य घेतलेलं आहे. आता माझ्या पद्धतीने हे तांदूळ डाळ वगैरे आणि मूग डाळ मी एकत्र म्हणजे करून स्वच्छ करून ही भिजत घातली आणि ह्याच्यामध्ये आलं लसूण, आलं लसणाची पेस्ट आणि खोबरं, तर हे तीन जिन्नस मी एकत्र वाटलेली आहे. इकडं मी घेतले वाटाणे, टोमॅटो, चिरलेला कांदा, हे जे आहे ते हे आपलं बटाटे, कोथिंबीर चिरली आहे, कढीपत्ता आणि हे राहतील आपले शेंगदाणे. आता मी आता खिचडी करून घेते.
अर्थात आता ठेवलंय पातेलं, तसं कुकरमध्ये सुद्धा आपण बनवू शकतो, असं काय नाही. आता आपण खिचडी का म्हणतो, तर कारण सगळे जिन्नस असतात नाही का. आता पेटवला आहे गॅस, आता त्याच्यामध्ये तेल टाकून नाही तर आपण साजूक तूप पण टाकू शकतो, पण मी आता तेल टाकणार आहे. तापलं, त्याच्यात आता हे टाकले मोहरी. मोहरी भरपूर पडली माझ्या हातात एकदम आली मोहरी, तडतडली. आता कांदा देते टाकून. असे वाटाणे भरपूर असले ना, मी खिचडी हमखास करते, कारण मला खिचडीमध्ये ना वाटाणे भरपूर आवडतात. आणि याच्यामध्ये कोथिंबीर पण सुद्धा टाकून दिलेली आहे आणि अर्धी थोडी ठेवली, थोडी नंतर टाकणार आहे मी. आता कोथिंबीर परतून झाली का, कांदा खूप काही लाल होऊन दिलेला नाही, कारण आता आपल्याला हा काय हे नाही, याच्यानंतर पाणीच टाकायचं, ते शिजून पण तसं ऑलरेडी जातो. आणि यानंतर आता मी टाकत आहे बटाटे. बटाटेसुद्धा चांगले वाफून घ्यायचे असे तेलावर, मस्तपैकी असे होऊन जातात बटाटे पण. हे जिन्नस भरपूर असतात, त्याच्यामुळे ना तांदूळ मी काही जास्त घेतला नाही, तरी पण भरपूर दिसतात हे तांदूळ. पण हे सकाळी होऊन जाईल मला. राहिलं तर सकाळी नाश्ता बनवतो छानपैकी तुपात, साजूक तुपामध्ये आणखीन परतला ना तर भारी लागतो. मस्त बटाटा पण आता वाफून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो दिले टाकून. आता हे पण असं चांगलं परतून याची पेस्ट होईल या पद्धतीने आता चांगली परतून घेते मी. आता हे शेंगदाणे आणि वाटाणे. आता हे पण पुन्हा चांगलं वाफून घ्यायचं. यामध्ये मीठ पण टाकून दिलं मी आणि छानपैकी मस्त आता हे पूर्ण थोडंसं कमी झालं का शिजून शिजून तेल टाकून याच्यामध्ये आपण आता हा जो आलं लसूणची पेस्ट आहे वाटण केलेलं ते आता याच्यामध्ये टाकून देणार आहोत. अर्थात आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कडेकडेने जेवढं होईल तेवढं आता मी चांगलं परतून घेते. याचा कच्चेपणा निघून गेला म्हणजे झालं, कारण लसूण आहे याच्यामध्ये, तो मस्त तळला का खूप छान असा स्वाद लागतो. आलं पण आहे. मस्त त्याला वास सुटल्यानंतर, म्हणजे आलं लसूण खोबऱ्याचा असा वास सुटल्यानंतर आता याच्यामध्ये बघा ही धना पावडर आहे 1 चमचा, ही अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला, हा गरम मसाला 1 चमचा आणि हळद. आता हे पण याच्यामध्ये टाकून देते मी आणि छानपैकी असे परतून घ्यायचे.
उरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर आपण हे भिजवलेले सगळे तांदूळ त्याच्यात टाकणार आहोत. चला, तांदूळ पण मी आता टाकून दिले. आता छानपैकी वर खाली करून याला शिजण्यासाठी असं पाणी टाकते आणि कमी पडलं का पाणी, मग आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं टाकायचं. आधीच मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं मी आत्ता ह्या मसाल्यामध्ये मीठ टाकलं नाही. आता यांना मस्त शिजायचं काम आहे आता, बाकी काही नाही. आता हे त्यांचे ते शिजत राहतील खिचडी खिचडी राव. आता याच्यावर झाकण ठेवून मी शिजण्याची वाट पाहते. आणि आजचा माझा रात्रीचा बेत मस्त खिचडी आणि त्याचबरोबर हे उडदाचे दोन पापड. आता आपली खिचडी पण आता शिजत आलेली झाली, अशी पौष्टिक खिचडी.